चिकन घेऊन येलो, हे मोठे पीस आहेत, त्याचे बारके पीस करे होय. 1 किलो चिकनसाठी, 1 किलो बिर्याणीसाठी 1 किलो चिकन लागता.
तर आमची मैत्रीण श्वेता बनवता हा. तर हे बघू शकता, आम्ही आता ह्यो परातीत भात काढून घेतला, तर तो आता थंड करूसाठी फॅन खाली ठेवतलो.
आमची बिर्याणी झाली तयार.
नमस्कार मंडळी, मी Kunal Sawant, Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करतोय. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असलास तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुमका असेच नवनवीन कोकणातले व्लॉग बघू गावतले. तर आजच्या व्लॉगमध्ये माझ्या बहिणीची मैत्रीण आपणाक सगळ्यांका चिकन बिर्याणी एकदम सोप्या पद्धतीने कशी बनवची ह्या शिकवतली आहे. तर नक्कीच आजचा व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर जरूर करा.
तर बघू शकता, आम्ही आज बिर्याणी बनवतो. तर आमची मैत्रीण श्वेता बनवता हा.
त्यामध्ये पाणी गरम करायचं, उकळत ठेवायचं, त्यात खडे मसाले घालायचे, सगळे तेल घालायचं आणि पाणी उकळून घ्यायचं.
कोकणी बोल मग.
पाणी पाणी उकळून झाल्यावर भुतूत तांदूळ घालायचे. अगोदर तांदूळ 1 तास भिजून ठेवायचे, त्यानंतर पाणी उकळल्यानंतर तांदूळ भुतून घालायचे.
या हे काय काय
मध्ये कांदा बारीक चिरून घ्यायचा, टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा,
परातीत काढून घेतो सुकवसाठी. चमचो उचल बघूया तो. तर हे बघू शकता, आम्ही आता ह्यो परातीत भात काढून घेतला, तर तो आता थंड करूसाठी फॅन खाली ठेवतलो.
आलं लसूण पेस्ट, धने पावडर, लाल तिखट, गरम मसालो, चिकन बिर्याणी मसाला आणि चिकन मसालो आणि दही पापड.
आणि काहीतरी ते या ना
हे नाही घालूचे, हे नंतर घालूचे.
होते नाही. हां, होय, आम्ही भात सुकत ठेवलं
निजरेत ठेवलो आम्ही भात, निजरेत.
नजरेत.
चिकन घेऊन येलो, हे मोठे पीस आहेत, त्याचे बारके पीस करे होय. 1 किलो चिकनसाठी, 1 किलो बिर्याणीसाठी 1 किलो चिकन लागता. त्या बारीक घेऊन बारीक करून घेऊया पीस त्याचे.
खूपच मोठे दिल्यान ना. तर बघू शकता, हा श्वेता आमचा चिकन बारीक करता.
कलेजा काहीच घालूचा नसता बिर्याणीत.
काळीच तर बाजूक ठे. बिर्याणी करूची असली तर श्वेताक सांगा.
चिकन स्वच्छपणे धुवून घेतलेला आणि आता त्याच्यामध्ये जे सुरुवातीक तुमका मसाले दाखवलेले तर ते मसाले आता मिक्स करू गये आणि थोड्या वेळासाठी तसंच ठेवू काय, म्हणजे प्रॉपर मॅरिनेट जातला.
मॅरिनेट केलेला चिकन बघा कसला मस्त दिसता. तेल पण तापलेलं आहे सर. नाही उडत इतकं.
तेल घालावे त्याच्यात, नंतर त्यात खडे मसाले घालावे.
खडे मसाले.
जास्त घालते यार, भातच होत ना खडे मसाले थोडेच घालावे. कांदा घालावे. वा किती ना चिरले.
हो.
कांदा घालावा होते, टोमॅटो घालावे
मिरची पण ना.
आणि मिरची पण घालावी.
जरा मीठ घालूया, कारण ना तो कांदो आणि टोमॅटो मऊ जावं बेगीन, म्हणून जरा मीठ घालूया. ते मग कांदो आणि टोमॅटो मऊ होता,
लवकर भाजता.
भाजता पण आणि मऊ होता. कांदो आणि टोमॅटो आता बऱ्यापैकी शिजलेलो हा, भाजलेला हा.
भाजलेलो.
तर मसाले ॲड करूया. जे चिकन मॅरिनेट करताना घातले तसेच त्याच्यात थोडे थोडे घालूया, जास्त पण घालता नाही, कारण जास्त घालता नाही, थोडेच घालूया, तिखट जाताला ना नंतर.
तिखट जाऊचा नाही ना?
चिकन मसाला घालते सगळं, लाल तिखट असा ना मसालो तो जास्त वाटतो, ह्यो पण कमी घालूया. ते सगळं आता मिक्स करून घेऊया. आणि पेस्ट तयार केलं. ह्याच्यात कांदो, टोमॅटो, मिरसांग आणि कोथिंबीर भाजून घेतलो पहिली तेलात अशी, नंतर मिक्सराक लावलो थंड करून. ती आता ह्याच्यात घालू, ग्रेव्ही तयार झाली नंतर त्याची. आणि आता सुक्या सुक्या आता मेल्ट करून घ्यायचं.
सांग.
तर जास्त पण पाणी घालतं नाही, कारण दही घातला, दहीचा पाणी सुटतला नंतर. त्याचं आता चिकन आपण मॅरिनेट करून घेऊया. मस्तपैकी कलर येलेलो हा. ह्याच्यात दही वगैरे मसाला वगैरे घातलेला हा. तर चिकन आता ह्याच्यात घालूया.
आता शिजत ठेवतले का?
पाणी वरती ठेवायला शिजत ठेवा. मॅरिनेट केलेलं चिकन आता ह्याच्यात घातलं आणि आता मेल्ट करून घ्यावा चांगल्यापैकी. मसाला वगैरे लागावा चिकनाक. पुदिनो घालायचं त्याच्यात चिकनावरती आणि थोडी कोथिंबीर. टोपातला पाणी मसाला जरा ह्याच्यात घालूया वायचंच. ह्याच्यात अजून पाणी घालतं नाही, पण पाणी सुटतला खूप. झाकण ठेवूया आणि वरती पाणी घालून ठेवूया.
चिकन आता आपला शिजलेला बऱ्यापैकी, त्या गॅसवर उतरवायचं, थंड करीत ठेवायचा जरा वेळ.
जेव्हा माका कंटाळा येतं तर तेव्हा मी एकतर कॉमेडी व्हिडिओज बघतोय वाडीवरची स्टोरी या चॅनलवरचे, नाहीतर मग माझ्या एका मित्राचं चॅनल आहे ThandaGamerIndia म्हणून, तर त्याचे मी या गेमिंगचे व्हिडिओज बघतोय. दोघांचे पण व्हिडिओज बघितल्यानंतर मन फ्रेश वाटतं. तर तुमका पण जर गेमिंगमध्ये इंटरेस्ट असलो तर माझ्या मित्राच्या चॅनलवर जाऊन चेक करू शकताय. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतोय, तर नक्की जाऊन चॅनल बघा आणि सबस्क्राईब पण करूक विसरू नका.
ऑरेंज कलर घेतलो हा, त्या पाणी घालू आहे भरपूर.
पाणी लय झाला काय? पाणी लय झाला काय?
नाही, त्या ढवळून घेऊ, तो सगळा कलर आता मिक्स होतलो. 1 किलो बिर्याणी एवढं मोठं टोप घ्यायचो आणि भुतूत तूप टाकायचं जरा. टाकल्यावरती त्याच्यात
ये तो मेरी पायलो.
चिकन टाकायचं भुतूत. तो कसून घ्यायचं सगळं. तो ग्रेव्ही टाकायची थोडी.
जोरात बोल जरा,
थांब तरी.
आवाज येऊ काय काय नको.
ग्रेव्ही आणि चिकनाचे थोडं टाकायचे. टाकल्यावरती भात टाकायचं वरती.
खया कांदो.
तांदूळ घालायचे, भात शिजलेलं घालायचे वरती.
भात म्हणा नका रे, राईस.
त्याचा ऐक.
आमची कोकणी भाषा भात.
अरे राईसच म्हणतो.
सॉरी भात.
हा तो सडसडीत झाला ना.
काय करायचं वरती तळलेलं कांदे वरती टाकायचे जरा. टाकायचं वरती कोथिंबीर टाकायची,
कोथिंबीर.
तूप टाकायचं, स्वाद बरो येतो, वास चवय बरी येते. बिर्याणी मसाला जरा वरती शिवरायचा.
असा झणझणीत झाले, चव मस्त येत.
ग्रेव्ही पण टाकूची लागता.
पुदिनो घालायचो
<laughs> हे बघ कडे का.
तर पुदिनो घालायचो. कलर बनवले आहेत ना जरा व्हाईट असे टाकायचे.
हे बघ.
कलर पिवळा कलर टाकायचा.
पिवळं कमीच घाल, नाही तर हळदीचो पूर्ण चव बदलतली.
तर चिकन घालायचं वरती पुन्हा. वरती पुन्हा भात घालायचे. 2 थर लावायचे भाताचे.
ते गॅस दवरतले काय परत?
पुन्हा मग तसाच कांदा वगैरे घालायचो. कोशिंबीर आणि पुदिना घालायचो वरती. पीठ घालायचं. मसाला घालायचो बिर्याणीचो. कलर घालायचो. पिवळं हळदीचं पाणी घालायचं. झालं.
झाली ना?
वरती गॅसवरती
परत गॅसवर ठेवतं.
मीडियम गॅस लो करून ठेवायचं. झाकण ठेवावरती आणि वरती कुकर ठेव. बाकीची दम जाता निकारो घालतात किंवा बाजून पीठ लावतात आणि फडको बांधून ठेवतात. आम्ही तसं नाही करू, आम्ही कुकर ठेवतो आणि दम देतो. हवा खंय पण जाता नाही थोडी सुद्धा. तर ठेवायचा मीडियम गॅसवर ठेवायचा आणि 10 मिनटं ठेवायचं असं. बघूया आता शिजन झाल्यावरती बिर्याणी कशी तयार होता. बिर्याणी झाली तयार.
तर मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग आवडला असाल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असलास तर चॅनलला पण सबस्क्राईब करू विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं रहा. Bye bye.